आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पाणी प्रश्नासाठी शिवसेना उपशहर प्रमुखाचे आयुक्त कार्यालयाबाहेर अर्धनग्न आंदोलन. प्रभागात पाणी सोडत नसल्याने अर्धनग्न होत केला निषेध व्यक्त. पुरेसा पाऊस पडून देखील कल्याण पश्चिम येथील काही प्रभागात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. केडीएमसी प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केडीएमसी मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर अर्धनग्न होत ठिय्या मांडत आंदोलन केले. खडकपाडा परिसरात असलेल्या पाण्याचा वॉल्व खाली दबला गेल्याने ठाणकरपाडा, बैतुरकरपाडा, शिवाजीनगर आदी भागात पाणीपुरवठा होत नसल्याने याबाबत पाणीपुरवठा विभागाला केडीएमसी आयुक्तांना वारंवार सांगून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याने आज हे आंदोलन केलं असल्याचं मोहन उगले यांनी सांगितलंय.
सन्माननीय आयुक्त महोदय यांना वारंवार मी मेसेज टाकतो की कल्याण पश्चिममध्ये माझ्या चारही प्रभागांमध्ये मोठी पाण्याची समस्या आहे. त्या समस्येचं निराकरण करणे.